viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे टोमॅटोची चटणी करणार आहे. यासाठी कढई ठेवून घेतली, त्यात तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की मोहरी टाकायची. मोहरी छान भाजली की त्यातच एक बारीक चिरलेला कांदा आणि दोन तीन हिरव्या मिरच्या टाकूया. छानपैकी कांदा आणि हिरवी मिरची भाजून घेऊया. कांदा हिरवी मिरची भाजून झाली, त्यातच दोन तीन बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते सुद्धा टाकूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद टाकूया. आपण हिरवी मिरची टाकली म्हणून आम्ही चटणी नाही टाकणार आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. कोथिंबीर टाकली, परत एकदा मिक्स करून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. म्हणजे टोमॅटो गिर होतील म्हणून पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. तर पाच मिनटं झाल्यात, त्यातच जराशी चिमटभर साखर टाकून घेऊया. म्हणजे आंबट गोड अशी चटणी छान लागते टोमॅटोची. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. तर पाच मिनटं झाल्यात, अजून टोमॅटो गिर झाला नाही तर आपण झाकण न ठेवता अजून पाच मिनटं असंच ठेवून घेऊया. परत पाच मिनटं झाल्यात, तुम्ही बघू शकता जरा टोमॅटो आता गिर झालं. त्यातच आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया एक चमचा. परत एकदा परतून घेऊया. रेडी झाली आपली टोमॅटोची चटणी. घरात भाजीला काय नसलं की पटकन अशी चटणी केली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.